वो देखो खल्ली के नीचे उसका मुंडी दिख रहा है। उधर वो सामने वो वो दिख
हो देखो.
हा हा, दिखा दिखा दिखा. कुठे दादा?
ये
या लाकडांमध्ये घुसलाय का?
हाँ, ये दरवाजा ये
कुठं?
या लाकडातनं बाहेर निघला, रूम मध्ये आलता, रूम मधनं परत इकडे एक खोल आहे त्याच्यात गेलाय.
बरं, मी इकडून येऊ का?
इकडे इकडे
कुठे गेला आता? कुठे?
ये होल मध्ये
अरे, बिळात गेला का? अरे, आता तो बिळ तरी कुठे असेल?
कुठे गेले?
अरे बापरे बापरे बापरे, बिळात गेले. हा, कुठे? इकडे काय आहे पलीकडे?
इधर आया वो, इधर आया मामा, इधर आया, इधर आया.
अरे, इकडे तर अजून हाय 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 हाय,
हाँ
हाँ हाँ, इधर ही आले.
थांबा, मी आले आले.
किधर है?
वो देखो खल्ली के नीचे उसका मुंडी दिख रहा है. उधर वो सामने वो वो दिख
हो देखो.
हाँ हाँ, दिखा दिखा दिखा. रुको, मैं पीछे से जाते हैं, नहीं तो भाग जाएगा, बहुत दिक्कत कर देगा.
दिखा ना. अरे पीछे जाओ, भागेगा ना. वो सामने दिख रहा है, इधर जा रहा है, इधर जा रहा है, ये गया.
काय
अरे यार, थांब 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 हर्षू, थांब बाळा, जड आहे.
क्या छूट गया क्या?
थांब थांब, मी काढते, जड आहे.
छूट गया क्या?
नहीं बेटा,
ये भाग गया.
टाकर मतलब वो, वो अपने अंदर का टाकर लगा आगे जाए,
ओढू नका.
हम्म. ये वाली लकड़ी के नीचे.
वो आगे जाने का टाकर लगा रहा है ना.
खींचो मत. हाँ, छोड़ उधर से.
हम्म. इसे नीचे से ऐसे करो.
एक ही ठोकरा था नीचे लगा ही नहीं पहले.
निकला निकला.
हम्म. गेला. दोन्ही हाताने पकड. चल. <laughs> सापाने जरा थोडी पळापळच केली आमची मित्रांनो. त्याचं कारण असं की तो व्हिडिओच आला नाही. पटकन तो पळाला, मी पण पळाली, तिकडून गेली, पुन्हा तो इकडं आला, तेवढ्यात व्हिडिओ मिस झाला. आज माझ्यासोबत हर्षू आहे, आमची छोटी सर्पमैत्रीण असं म्हटलं तरी चालेल तुम्ही. तर तिचे आजोबा एक अनुभवी सर्पमित्र आहे आणि त्यांच्यासोबत ती रेग्युलर असते आणि अगदी विषारी साप देखील ते खूप छान पद्धतीने पकडते. तर हा आता तस्कर साप आपल्याला भेटलाय, कारण एवढी अडचण आहे इथे लाकडांची वखार असल्यामुळं लाकडांची अडचण असणं हे खूप कॉमन गोष्ट आहे. आणि लाकडं असेल तर उंदीर असणं हे साहजिक आहे आणि जिथे उंदीर तिथे साप. आणि हा साप जो आहे तस्कर बिनविषारी प्रजातीचा आहे. आणि दुसरी गोष्ट, याला उंदीर फार आवडतात आणि आता पावसाळ्यामध्ये या सापाची अंड्यांमधून पिल्लं देखील बाहेर निघतात आहे. अरे
असं.
बिनविषारी साप आहे, चावतं तर काय होत नाही.
<laughs> पण ती भीती किती वाटते.
बोलो.
हाँ
सो फ्रेंड्स, मेरा नाम हर्षदा, मैं एक छोटी सी सर्पमित्र हूँ और ये मेरे इंस्पिरेशन है. इन्होंने मुझे पकड़ना सिखाया है, इन्होंने मुझे हर एक चीज़ सिखाई है, इंफॉर्मेशन सब कुछ. और अभी इतने लकड़ियों में हमने भाग भाग के ये सांप पकड़ा है. नॉन वेनमस Snake है, इसे कॉमन ट्रिंकेट कहते हैं और हिंदी में तस्कर कहते हैं.
देखो तुम्हारी बात सुनने के लिए कौन आया है.
<laughs>
हाँ वो भी तुम्हारी बात सुन रहे हैं. हाँ बाचू, अरे साप नाही, साप नाही, हा, लांब आहे.
बिनविषारी.
विदाऊट प्रशिक्षण कोणीही पकडण्याचा प्रयत्न करू नये. ती प्रशिक्षण घेत आहे, लहानपणापासून तिला आवड आहे आणि तिला हळूहळू हळूहळू आजोबा शिकवत आहे. आणि ती मला बोलते खरं इन्स्पिरेशन, पण मी अजूनपर्यंत खरं तर तिला शिकवलं नाही आहे. ती आपले व्हिडिओ बघून बघून माहिती जमा करत असते माझ्या आणि आज आवर्जून मला भेटायला आली आहे. खूप दिवसापासून चाललं होतं दीदी यायचं म्हणून, तर ती आज आली आणि तेवढ्यात कॉल पण आला, त्यामुळे तिला हा साप रेस्क्यू करायला चान्स पण मिळाला. तर असो, तुमच्या घराच्या आसपास जर लाकडांचे असे ढिगारे असतील तर काढून घ्या, त्याच्यामध्ये उंदीर येतात आणि उंदीर आले की साप येतात. और इधर तो आता ही होगा साप बहुत ज़्यादा. हम्म? <laughs> ठीक आहे, चलेगा.
ठीक.
चला पॅक करून घेतो. खूप नशीब भेटला.
हो.
मराठी येतं तुम्हाला?
हम्म. हो, मराठीच आहे आम्ही.
येतं ना मराठीचे?
हो हो.
अं, हे लाकडांमध्ये साप भेटत नाही अहो दादा, ते नशीब.
हं. आता तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे हिथं पहिल्यांदा निघाला.
हा
हिथून काय झालं, ह्या ढिगाऱ्यातनं तो तिकडं वरती गेला व्हाईटवाल्या फळ्यांमध्ये.
हा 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 हा
ते बघितलं. त्याच्यानंतर आम्ही पलीकडलं गेट खोललं दुसऱ्याचं, बघितलं आणि त्याला काय पोराला काय म्हटलं, रूम मध्ये टायरचा धूर कर जरा.
हा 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 टायरच्या धुराने सापाला काही होत नाही.
काय तो नाही नाही, पण आपला एक गैरसमज.
हा गैरसमज. हा.
हा, मग तो रूम मध्ये गेला तर तो मला बेडवर आहे या.
<laughs> किती वेळ झाला साप निघालेला तसा?
आता तो मला फोन करून म्हणजे एक अर्धा पाऊन न त्याच्या ऐक दहा मिनिटं खाली, कारण नंबर नव्हता ना.
हा पण म्हणजे त्याच्या अगोदर किती वेळ झाला? अच्छा, म्हणजे लगेच दिसला होता, लगेच कॉल केलता, नंबर नव्हता.
मग ते हा, सागर शेटकडून नंबर घेतला, त्यात तुमचे दोन मिस कॉल पडले, माझं दुसरीकडे चालू होतं.
हा बरोबर. तुम्ही बोलत होते, मी तुम्हाला लगेच कॉल केला, तुम्ही व्यस्त दाखवत होते, त्याच्यामध्ये पण खूप वेळ गेला.
हा. हम्म. हा, त्यात पाच मिनिटं गेले आपले.
आता आपण पॅक करतो या सापाला. हर्षू पण साप छान पत पकडते आणि तिचे सुद्धा तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असेल तर तिचा देखील चॅनल आहे. काय नाव आहे बाळा?
सर्पमित्र हर्षदा लोहिरे.
हा, त्याच्यावर तुम्हाला तिचे व्हिडिओ बघायला भेटतील की ती कशी पकडते साप. हं?
हम्म.
चला धन्यवाद.